मंडळी, महाविकास आघाडीतील घटक पक्षांशी बराच काळ वाटाघाटी आणि चर्चा केल्यानंतर आज अखेर ठाकरे गटानं थेट त्यांच्या सतरा जागांवरील उमेदवारांची नावं घोषित करून टाकली. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी ती यादी त्यांच्या ट्विटर अकाउंटवर पोस्ट केली आणि उमेदवारांची माहिती दिली. संजय राऊत यांनी त्यांच्या ट्विटमध्ये लिहिलंय की, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं आणि शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांच्या आदेशानं शिवसेनेच्या सतरा लोकसभा उमेदवारांची यादी जाहीर करण्यात येते. त्यासोबतच त्यांनी मुंबई दक्षिण मध्य मतदारसंघातून अनिल देसाई यांच्या उमेदवारीची घोषणा करण्यात येत आहे असं ट्विट केलं. यादीतली नावं पाहता ठाकरे गटानं आपल्यासोबत असलेल्या विद्यमान आमदारांची उमेदवारी कायम ठेवली, तर मागच्या वेळी जिंकलेल्या आणि काही नव्या लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांचीही घोषणा केली. नेमकं कुणाकुणाची ठाकरे गटाकडून उमेदवारीसाठी वर्णी लागली, त्याचा त्या त्या मतदारसंघात काय परिणाम होऊ शकतो, महाविकास आघाडीतील इतर मित्रपक्षांची तिथं काय भूमिका असू शकते, त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी स्वप्नील आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, eknath shinde यांनी केलेल्या बंडानंतर शिवसेनेत उभी फूट पडली होती. त्यानंतर तेरा खासदार हे शिंदे गटात गेले होते. त्यामुळे उद्धव ठाकरेंना मोठा धक्काही बसला होता. या खासदारांची गद्दार अशी संभावना करत Uddhav Thackeray यांनी त्यांचा पराभव करण्याची गर्जना केली होती. त्या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाकडून या मतदारसंघांमध्ये कुणाला उमेदवारी देण्यात येते याबाबत सर्वांनाच उत्सुकता लागली होती. आता आपण एक एक करून ते मतदारसंघ आणि उमेदवारांची नावं जाणून घेऊयात. सर्वात पहिला आहे दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघ. त्या मतदारसंघात ठाकरेंकडून अरविंद सावंत यांना पुन्हा एकदा उमेदवारी जाहीर झाली आहे. ठाकरे गटाचा बालेकिल्ला असलेल्या या मतदारसंघात अरविंद सावंत यांनी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस असा दोन वेळा विजय मिळवलाय. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी काँग्रेसच्या मिलिंद देवरा यांचा एक लाख मतांनी पराभव केला होता. तर आता तिसऱ्यांदा निवडणूक जिंकून विजयाची हॅट्रिक करण्याचा त्यांचा इरादा आहे. मात्र पक्षात पडलेली फूट आणि मिलिंद देवरा यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलेला असल्यानं अरविंद सावंत यांना कडव्या आव्हानाचा सामना करावा लागू शकतो. त्यानंतर दुसरा लोकसभा मतदारसंघ आहे ठाणे. eknath shinde यांच्या बंडानंतर ठाण्यामधील शिवसेनेचे अनेक पदाधिकारी एकनाथ शिंदेसोबत गेले होते. मात्र ठाणे लोकसभा मतदारसंघातील सेना खासदार राजन विचारे यांनी मात्र Uddhav Thackeray यांच्यासोबत राहणं पसंत केलं होतं. आता ठाकरे गटानं ठाण्यातून राजन विचारे यांना पुन्हा एकदा उमेदवारी जाहीर करण्यात आली. राजन विचारे हे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस असं दोन वेळा लोकसभेवर निवडून गेले. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या आनंद परांजपे यांचा चार लाख बारा हजार एवढ्या मोठ्या मताधिक्याने पराभव केला होता. मात्र आता हा मतदारसंघ विचारेंसाठी काहीसा अवघड झालेला आहे. येथे भाजपाचे चार आमदार आहेत तर शिवसेना शिंदे गटाचे दोन आमदार आहेत. eknath shinde यांचाही या मतदारसंघात प्रभाव आहे, त्यामुळे येथील लढत अटीतटीची होण्याची शक्यता आहे. तिसरा लोकसभा मतदारसंघ आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग. शिवसेना ठाकरे गटाने कोकणातील या मतदारसंघांमध्ये विनायक राऊत यांनाच पुन्हा एकदा उमेदवारी जाहीर केली. विनायक राऊत यांनी या भागातील नारायण राणेंचं वर्चस्व मोडीत काढत सलग दोन लोकसभा निवडणुकांमध्ये विजय मिळवलेला आहे. मागच्या निवडणुकीत विनायक राऊत यांनी नारायण राणेंचे पुत्र निलेश राणे यांचा एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार मतांनी दारुण पराभव केला होता.
सद्यस्थितीत शिवसेनेतील फुटीमुळे येथे चुरस निर्माण झाली. तिथं भाजपकडून राणे कुटुंबातील व्यक्तीला उमेदवारी दिली जाऊ शकते अशी चर्चा आहे. पुढे चौथा लोकसभा मतदारसंघ आहे मराठवाड्यातील धाराशिव. या लोकसभा मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटानं पुन्हा एकदा ओमराजे निंबाळकर यांच्यावरच विश्वास टाकलाय. ओमराजे यांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या राणा जगजित सिंह पाटील यांचा एक लाख सत्तावीस हजार मतांनी पराभव केला होता. पण आता राणा जगजित सिंह हे भाजपमध्ये गेलेत आणि तेच ओमराजेंविरोधात भाजपकडून संभाव्य उमेदवार असतील किंवा मग ऐनवेळी भाजप त्यांना अजितदादा गटाकडून तिथं लढायला सांगू शकतं अशा चर्चा आहेत. तीन जिल्ह्यात विभागलेल्या या मतदारसंघात भाजपाचे दोन आणि भाजपा समर्थक एक अपक्ष उमेदवार आहे, तर शिवसेना शिंदे गटाचे दोन आणि ठाकरे गटाचा एक आमदार आहे. ओमराजेंची लोकप्रियता तिथं मोठी असली तरी लढाई अटीतटीची होणार हे नक्की. त्यानंतर पाचवा लोकसभा मतदारसंघ आहे परभणी. परभणीतून शिवसेना ठाकरे गटानं तिथले विद्यमान खासदार संजय जाधव यांनाच उमेदवारी जाहीर केली. संजय जाधव यांनी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये विजय मिळवलेला आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत संजय जाधव यांनी अटीतटीच्या लढतीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या राजेश विटेकर यांचा पराभव केला होता. त्यावेळी वंचितने केलेले मतविभाजन संजय जाधव यांच्या विजयात महत्त्वाचं ठरलं होतं. दरम्यान यावेळच्या लोकसभा निवडणुकीत अखेरच्या क्षणी वंचित काय भूमिका घेते त्यावर पुढील समीकरणं अवलंबून असतील. यंदाही अजितदादा गटानं परभणीवर दावा केलेला असून राजेश विटेकर किंवा भाजपच्या वाट्याला ती जागा आल्यास महादेव जानकर तिथं संजय जाधव यांना आव्हान देताना दिसू शकतात. पुढे सहावा लोकसभा मतदारसंघ आहे दक्षिण मध्य मुंबई. या मतदारसंघात ठाकरेंकडून अनिल देसाई यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. अनिल देसाई हे प्रथमच लोकसभा निवडणूक लढवत आहेत. त्यांचा सामना शिवसेना शिंदे गटाचे नेते राहुल शेवाळे यांच्याशी होण्याची शक्यता आहे. त्या मतदारसंघामध्ये भाजपाचे दोन तर शिंदे गटाचा एक आमदार आहे, तर ठाकरे गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचा प्रत्येकी एक आमदार आहे. संमिश्र लोकवस्ती आणि राजकीय प्रवाह असलेल्या या मतदारसंघामध्ये अटीतटीच्या लढतीची शक्यता आहे. पुढे सातवा लोकसभा मतदारसंघ आहे मुंबई उत्तर पूर्व. या मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटानं माजी खासदार संजय दीना पाटील यांच्या खांद्यावर जबाबदारी टाकण्याचं निश्चित केले. मागच्या दोन निवडणुकांमध्ये तिथं भाजपाचे खासदार निवडून आले, पण त्या मतदारसंघात मराठी, गुजराती आणि मुस्लिम मतदारांची संख्या लक्षणीय आहे. तिथून भाजपानं मिहीर कोटेचा यांना उमेदवारी दिली. दरम्यान संजय दीना पाटील यांच्या उमेदवारीमुळे तिथं मराठी विरुद्ध परभाषिक असं मतविभाजन होऊ शकतं. तिथं भाजपाचे तीन, शिवसेना ठाकरे गटाचे दोन आणि समाजवादी पक्षाचा एक आमदार आहे. त्यामुळे तिथे कुठली समीकरणं जुळतात यावर जय पराजयाचं गणित अवलंबून असेल. त्यानंतर आठवा लोकसभा मतदारसंघ आहे मुंबई उत्तर पश्चिम. या मतदारसंघातून Uddhav Thackeray गजानन कीर्तीकर यांचे सुपुत्र अमोल कीर्तीकर यांना उमेदवारी जाहीर केली. अमोल कीर्तीकर यांच्या उमेदवारीमुळे सध्या शिंदे गटात असलेले विद्यमान खासदार गजानन कीर्तीकर हे माघार घेण्याची शक्यता वर्तवली जाते. हा मतदारसंघ महायुतीमध्ये कुणाच्या वाट्याला जाईल हे अद्याप निश्चित झालेले नाही. या मतदारसंघात भाजपाचे तीन आमदार आहेत, तर शिवसेना ठाकरे गटाचे दोन आणि शिंदे गटाचा एक आमदार आहे. या भागात ठाकरेंचा चांगला प्रभाव आहे, त्यामुळे येथील लढत अटीतटीची होण्याची शक्यता आहे. पुढे नववा लोकसभा मतदारसंघ आहे रायगड.
त्या लोकसभा मतदारसंघात मागच्या निवडणुकीत शिवसेनेचे उमेदवार अनंत गीते यांना पराभव पत्करावा लागला होता. दरम्यान पक्षातील फुटीनंतरही ज्येष्ठ नेते असलेले अनंत गीते हे ठाकरे गटासोबत राहिले असून त्यांना पुन्हा एकदा रायगड लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आली. मागच्या दोन निवडणुकांप्रमाणेच यावेळी अनंत गीते यांची लढत सुनील तटकरे यांच्याशी होणार आहे. कारण महायुतीत रायगडची जागा अजितदादांना मिळाली असून सुनील तटकरे हेच तिथून निवडणूक लढवणार आहेत. आता मागच्या निवडणुकीत झालेल्या निसटत्या पराभवाचा वचपा काढण्याचा अनंत गीते यांचा प्रयत्न असेल. त्यानंतर दहावा लोकसभा मतदारसंघ आहे सांगली. आता हा मतदारसंघ आणि तिथल्या गुंतागुंतीची परिस्थिती आहे. सध्या जाहीर झालेल्या यादीत ठाकरेंनी जरी चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केली असली तरी सांगलीच्या उमेदवारीवरून महाविकास आघाडीत तणाव निर्माण झालेला आहे. परंपरागत मतदारसंघ म्हणून काँग्रेसला तो मतदारसंघ हवाय, पण Uddhav Thackeray यांनी आता तिथून थेट चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर करून टाकली आहे. पण काँग्रेस सांगलीची जागा सोडायला तयार नसून आता जयंत पाटील यांच्या मध्यस्थीनंतर सांगलीच्या जागेच्या बदल्यात हातकणंगलेची जागा ठाकरेंना सोडण्याचा निर्णय घेण्यात आल्याचं कळतंय. त्यामुळे एका बाजूला सांगलीमध्ये काँग्रेसकडून विशाल पाटील यांचा रस्ता मोकळा झाल्याच्या चर्चा आहेत, तर दुसऱ्या बाजूला चंद्रहार पाटील यांच्या गोटात उत्साहाचं वातावरण आहे. पण जर सांगलीच्या बदल्यात ठाकरेंना खरंच हातकणंगलेची जागा मिळाली तर स्वाभिमानीचे राजू शेट्टी तिथं उमेदवार असणार की मग त्यांनी महाविकास आघाडीसोबत येण्यास नकार दिला तर ठाकरेंकडून दुसऱ्या नावांचा विचारही करण्यात येईल, याबद्दल चर्चासत्र सुरू आहे. पुढे अकरावा लोकसभा मतदारसंघ आहे छत्रपती संभाजीनगर. या लोकसभा मतदारसंघात ज्येष्ठ नेते चंद्रकांत खैरे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. पण आता त्यानंतर ठाकरे गटाकडून इच्छुक असलेले अंबादास दानवे हे नेमकी काय भूमिका घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागले. त्या मतदारसंघातून सलग चार वेळा निवडून आलेल्या चंद्रकांत खैरे यांना दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत निसटता पराभव पत्करावा लागला होता. त्या निवडणुकीत तीन उमेदवारांमध्ये झालेल्या लढतीत अपक्ष हर्षवर्धन जाधव यांनी घेतलेल्या लक्षणीय मतांमुळे खैरे यांचा पराभव झाला होता. सद्यस्थितीत या मतदारसंघात भाजपाचे दोन, शिंदे गटाचे तीन आणि ठाकरे गटाचा एक आमदार आहे. त्यामुळे तिथे वातावरण बाजूने असले तरी विजय मिळवण्यासाठी खैरेंना कष्ट घ्यावे लागणार आहे. तिथं त्यांना एम I एमचे इम्तियाज जलील आणि भाजपच्या उमेदवाराशी दोन हात करावे लागू शकतात. त्यानंतर बारावा लोकसभा मतदारसंघ आहे मावळ. या मतदारसंघामध्ये शिवसेना ठाकरे गटाने संजोग वाघोरे यांना उमेदवारी जाहीर केली. संजोग वाघोरे हे काही महिन्यांपूर्वीच अजित पवार गटातून ठाकरे गटात आले होते. तेव्हाच त्यांना मावळ मतदारसंघातून लोकसभेची उमेदवारी मिळेल हे निश्चित झाले. या मतदारसंघात महायुतीचा उमेदवार अद्याप निश्चित झालेला नाही. मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपचे दोन, भाजपा समर्थक अपक्ष एक, शिवसेना शिंदे गट एक आणि अजित पवार गटाचे दोन आमदार आहेत. त्यामुळे येथील राजकीय बलाबल हे महायुतीच्या बाजूने आहे. मात्र sharad pawar आणि Uddhav Thackeray हे एकत्र असल्याने येथील समीकरणं बदलू शकतात. मावळचे शिंदे गटाचे विद्यमान खासदार श्रीरंग बारणे यांच्याशी संजोग वाघोरे यांची कडवी झुंज होऊ शकते. त्यानंतर तेरावा लोकसभा मतदारसंघ आहे शिर्डी.
अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये Uddhav Thackeray गटानं माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांना उमेदवारी जाहीर केली. या मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाचा एक आमदार आहे, तर काँग्रेसचे दोन, राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन आणि भाजपाचा एक आमदार आहे. त्यामुळे येथे लढत देण्यासाठी ठाकरे गटाला आणि त्यांच्या उमेदवाराला काँग्रेस आणि sharad pawar गटाच्या मदतीवर अवलंबून राहावे लागणार आहे. या उपर तर हेच संभाव्य उमेदवार ठाकरे गटाकडून आगामी लोकसभा निवडणुकीच्या मैदानात उतरतील असं बोललं जाते. शिर्डीत शिंदेकडून सदाशिव लोखंडे यांनाच पुन्हा उमेदवारी देण्यात आल्यानं वाकचौरे विरुद्ध लोखंडे हा सामना तिथं रंगणार आहे. पुढे चौदावा लोकसभा मतदारसंघ आहे बुलढाणा. तिथं ठाकरेंकडून नरेंद्र खेडेकर यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आले. बुलढाण्यात शिवसेनेची ताकद चांगली आहे, पण गंमत म्हणजे बुलढाण्याच्या जागेसाठी काँग्रेस सुद्धा खूप आग्रही आहे. काँग्रेसच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांकडून नरेंद्र खेडेकर यांच्या नावाला विरोध दर्शवण्यात येतोय. तर बुलढाणा लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसला सोडवून घ्या व माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांना तिथं उमेदवारी द्या या मागणीसाठी गेल्या चोवीस मार्चला काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी नागपूरला पोहोचून प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची भेट घेतल्याचं कळतंय. दरम्यान आता ठाकरे आणि काँग्रेस बुलढाण्याच्या जागेचा तिढा कसा सोडवणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. पुढे पंधरावा लोकसभा मतदारसंघ आहे यवतमाळ वाशिम. तिथं ठाकरेंनी मागच्या काही दिवसात सगळ्यात जास्त लक्ष दिलं असून संजय देशमुख यांच्या प्रचारासाठी तब्बल सहा सभा सुद्धा घेतल्यात. त्यामुळे संजय देशमुख यांच्याच नावावर ठाकरेंनी शिक्कामोर्तब केले. यवतमाळ वाशिम हा खरं तर शिवसेनेचा बालेकिल्ला. त्या मतदारसंघात भावना गवळी विद्यमान खासदार असून महायुतीकडून त्यांचा पत्ता कट होणार आहे अशा चर्चा आहेत. तिथं महायुतीकडून संजय राठोड यांच्या नावाची वर्णी लागण्याची चिन्ह आहेत. त्यामुळे आता ठाकरेंचे संजय देशमुख विरुद्ध शिंदेचे संजय राठोड अशीच लढाई यवतमाळ वाशिममध्ये होणार आहे. पण खरं तर त्या जागेवर काँग्रेसचा दावा अजून कायम आहे. त्यानंतर सोळावा लोकसभा मतदारसंघ आहे हिंगोली. या मतदारसंघात नागेश पाटील आष्टेकर यांना ठाकरेंकडून संधी देण्यात आली आहे. खासदार हेमंत पाटील यांना टक्कर देऊ शकणारे उमेदवार म्हणून त्यांचा मतदारसंघात बोलबाला आहे. त्यांनी मागच्या काही काळापासून मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर मोर्चे बांधणीला सुरुवात केली. आता शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर आणि नागेश पाटील यांच्यात रंगलेलं वाकयुद्ध चर्चेचा विषय ठरला होता. विधानसभा मतदारसंघ निहाय आढावा घेतला तर हिंगोलीतील लढाई अटीतटीची होण्याची चिन्ह आहेत. आता सर्वात शेवटचा लोकसभा मतदारसंघ आहे नाशिक. नाशिकमध्ये सध्या शिंदे गटाचे हेमंत गोडसे विद्यमान खासदार आहेत. मतदारसंघातली शिवसेनेची ताकद पाहता ठाकरे पहिल्यापासून नाशिकच्या जागेसाठी आग्रही होते, पण त्यांच्याकडे ताकदीचा उमेदवार नव्हता. त्यामुळे sharad पवारांनी देखील तिथं चाचपणी सुरू ठेवली होती. पुढे पवार आणि संजय राऊत यांनी एकत्रितपणे नाशिकचा दौरा केला. तेव्हा सिन्नरचे माजी आमदार आणि शिवसेनेचे नेते राजाभाऊ वाजे व त्यांच्या सहकाऱ्यांनी त्यांची गाठ घेतली. राऊत यांनी शिवसेनेकडे नाशिकसाठी तीन ते चार उमेदवार आहेत असं सांगितलं होतं, पण शिवसेनेने केलेल्या अंतर्गत सर्वेमध्ये सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांची मतदारसंघात चांगली इमेज असल्याचं समोर आलं होतं. त्यामुळे आता शेवटी राजाभाऊ वाजे यांच्या नावावर ठाकरेंकडून शिक्कामोर्तब करण्यात आले. दुसरीकडून महायुतीत भाजप आणि शिंदे गटात नाशिकच्या जागेवरून जोरदार रस्सीखेच सुरू आहे. हेमंत गोडसेंची उमेदवारी धोक्यात आहे. तर या सतरा जागांवर ठाकरेंकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली असून अजून कल्याण, जळगाव, पालघर, हातकणंगले, उत्तर मुंबई या जागांवरचा तिढा कायम आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, यापैकी किती उमेदवार महायुतीच्या उमेदवारांना टफ फाईट देऊ शकतील? यंदा लोकसभेला ठाकरेंची यापैकी किती उमेदवार निवडून येऊ शकतात? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर तिथेही आम्हाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.